नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. मुरलीधर मोहोळ यांनी दिला सोशल मीडियावरील चर्चेला पूर्णविराम, मुख्यमंत्री पदाचा दावा फेटाळला. आमदारांना शुभेच्छा देणारं बॅनर लावला म्हणून केली मारहाण अविनाश माने. वैभव खेडेकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. तीन बोटींचं केलं लोकार्पण, वेरळ येथील मंदिराला दिली साऊंड सिस्टीम भेट. नौदलाकडून ride of marks bike rally तीन रोजी दापोलीत तर पाचला रत्नागिरीत. पुतळ्यांची रेडिओग्राफी दोन ते पाच डिसेंबर परिसरातील वाहतूक बंद. सविस्तर वृत्त. राज्याच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून आज आठवडा उलटला. प्रचंड बहुमत मिळवून महायुती पुन्हा सत्तेत आली असून सर्वात जास्त जागा जिंकत भारतीय जनता पक्ष सर्वात मोठा ठरला. मात्र निवडणुकीच्या निकालाला आठवडा झाला तरी राज्याला अद्याप नवा मुख्यमंत्री मिळाला नसून त्यावर अद्याप खलबत सुरू आहेत. गुरुवारी महायुतीच्या नेत्यांनी दिल्लीत अमित शहांची भेट घेत चर्चा केली. भाजपला या निवडणुकीत एकशे बत्तीस जागा मिळाल्याने भाजपचाच मुख्यमंत्री राज्यात असेल हे स्पष्ट झालं आणि या यशाचे शिल्पकार असलेल्या देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची पुन्हा चर्चा सुरू झाली. त्यावर गेल्या आठवड्याभरापासून अनेक खलबत सुरू आहेत. पुढील आठवड्यात शपथविधी होऊन राज्याला नवा मुख्यमंत्री मिळण्याचे संकेत आहेत. असं असताना आता अचानक केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या नावाची चर्चा होऊ लागली. सोशल मीडियावर त्यांच्या नावाची बरीच चर्चा होते. मात्र मुरलीधर मोहोळ यांनी या बातम्या साफ फेटाळून लावल्या. एक्स या सोशल मीडिया साईटवर ट्विट करत त्यांनी या बातम्यांचं खंडन केलंय. समाज माध्यमांमधून माझ्या नावाची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठी होणारी चर्चा निरर्थक आणि कपोलकल्पित असल्याचं त्यांनी नमूद केलंय. मुरलीधर मोहोळ हे पुण्याचे खासदार असून लोकसभा निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी त्यांच्यासाठी पुण्यात प्रचार सभा घेतली होती. ही निवडणूक जिंकत पुण्याचे खासदार म्हणून मोहोळ हे लोकसभेत पोहोचले. एवढंच नव्हे तर त्यांना केंद्रात मंत्रिपद देखील मिळालं. त्यांच्यावर केंद्रीय हवाई वाहतूक मंत्रालयाच्या राज्यमंत्रीपदाची धुरा सोपवण्यात आली. केंद्रात कार्यरत असताना आता अचानक राज्यातील मुख्यमंत्रीपदासाठी त्यांच्या नावाची चर्चा होऊ लागल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या. अनेक नेटकऱ्यांनी त्याबाबत कमेंट्स केल्या. मात्र आता ट्विट करत मुरलीधर मोहोळ यांनीच याबाबत स्पष्टीकरण दिलंय.
समाज माध्यमांमधून माझ्या नावाची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठी होणारी चर्चा निरर्थक आणि कपोलकल्पित आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून लढताना महाराष्ट्र विधानसभा निवडणूक आमचे नेते माननीय देवेंद्रजीच्या नेतृत्वात लढलो. महाराष्ट्राच्या जनतेनं कौलही ऐतिहासिक दिलाय, असं मोहोळ म्हणालेत. आमच्या भारतीय जनता पार्टीत पक्षशिस्त आणि पार्टीचा निर्णय सर्वोच्च असतो. असे निर्णय पार्लमेंटरी बोर्डात एकमतावर घेतले जातात, ना की सोशल मीडियाच्या चर्चेवर. आणि पार्लमेंटरी बोर्डात एकदा का निर्णय झाला तर पार्टीचा निर्णय आमच्यासाठी सर्वोच्च असतो. म्हणूनच माझ्या नावाची सोशल मीडियात होणारी चर्चा अर्थहीन आहे, असंही ते म्हणाले. दापोली विधानसभा मतदारसंघात नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना पक्षाचे आमदार योगेश रामदास कदम हे मोठ्या मताधिक्यानं विजयी झाले. त्यांना शुभेच्छा देणारं बॅनर मतदारसंघात ठिकठिकाणी लागल्याचं पाहायला मिळतंय. अशाच प्रकारचा एक बॅनर खेड शहरातील एल पी शाळेजवळ वडार समाजाच्या तरुणांनी उभारला होता. यावेळी हा बॅनर का उभारला असा जाब विचारत त्यांच्या समाजातील अजय माने या तरुणानं अविनाश माने आणि त्यांच्या सोबत्यांना बेदम मारहाण केली. या प्रकरणी आपण सत्तावीस नोव्हेंबर रोजी खेड पोलीस स्थानकात तक्रार दाखल केली असून खेड पोलिसांनी आरोपींना अद्याप अटक केली नसल्याची माहिती अविनाश माने यांच्या पत्नी आरती माने यांनी पत्रकार परिषदेत माध्यमांशी बोलताना दिली. यावेळी त्यांनी पोलिसांनी आरोपींना पाठीशी घालण्याचा प्रकार केल्याचा गंभीर आरोप देखील केला असून याबाबत आपण वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेतल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. पाहूया नेमका काय प्रकार आहे हा.
मी आरती अविनाश माने, माझे मिस्टर अविनाश रामचंद्र माने यांना दिनांक सव्वीस रोजी त्यांच्यावर मारहाण झाली होती. त्याचे जे आरोपी आहेत ते अजूनही अटक झालेले नाही आहेत. आम्ही दिनांक सत्तावीस रोजी आपल्या खेड पोलीस स्टेशन येथे सदरचा गुन्हा दाखल केलेला आहे. यावर जेव्हा जेव्हा आम्ही चौकशी करतो आहे त्यावर पोलीस स्था स्थानकामधून आम्हाला उडवाउडवीची उत्तरं मिळत आहेत की आम्ही सगळं करतो आहे प्रोसिजर असं. त्यानंतर आम्ही हीच घटना कोणती हालचाल न होत न होत होत नाही आहे, त्यामुळे आम्ही हीच आपले जे उपविभागीय अधिकारी आहेत त्यांच्याजवळ त्यांच्याजवळसुद्धा आम्ही फोन केला आहे आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यांच्याकडूनही आम्हाला हेच उत्तर आले की जी कलम लावायला पाहिजे होते ते त्यांनी लावलेले नाही आहेत. त्यांनी खूप कमी ह्याचे कलम लावलेले आहेत, जेणेकरून त्यांना अटक न होता फक्त नोटीस देऊन त्यांना समज दिली जाईल किंवा कोर्टात दाखल करण्यात येईल, पण त्यांना अटक होऊ शकत नाही आहे. माझी एवढीच विनंती आहे की खरोखर ह्या घटनेला जे कलम लागणार आहेत ते पोलिसांनी लावावे आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावे. यानंतर मी आय जी साहेबांनासुद्धा फोन केला होता. त्यांच्या पी एनी फोन त्यांच्याजवळ न देता मला मी खेड पोलीस स्थानकामध्ये सदरच्या घटनेबद्दल चौकशी करतो आणि काय असेल ती त्यांना कारवाई करायला सांगतो असं सांगितलं. त्यानंतर त्यांनी सा सांगितलेलं आहे की आम्ही काय ते कळवू. मला एवढं माझं एवढंच म्हणणं आहे की आता माझ माझे मिस्टर अविनाश रामचंद्र माने अविनाश रामचंद्र माने यांना पायाला दोन फ्रॅक्चर झालेले आहेत, नाकाला फ्रॅक्चर झालेला आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत जो असलेला मित्र आहे सुशील बबन घाडगे याला देखील पायाला दोन फ्रॅक्चर आणि कमरेला त्याच्या मुकामार जोरात लागलेला आहे, त्याला चालताही येत नाही आहे. माझी तुमच्या पत्रकार बंधूंजवळ एवढीच विनंती आहे की तुम्ही तुम्ही तरी आम्हाला न्याय मिळवून द्यावा, ही विनंती आहे.
मी अविनाश रामचंद्र माने. माझ्यावर जे माझ्यावर जे अत्याचार झालेत किंवा माझ्यावर जे मारहाण झाले त्याचं कारण मी सांगू इच्छितो. आपले दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम हे निवडून आल्यानंतर त्यांना शुभेच्छा देताना जे बॅनर लावलेले त्या ते बॅनर लावून झाल्यानंतर आमच्या समाजातल्या काही पोरांना अजय माने हा स असा बोलत होता की ते योगेश कदमाचे बॅनर का लावताय तुम्ही, तुमच्या आया बहिणींचे बॅनर लावा. आणि ह्याच्यावरून मी अजय मानेला फोन केला जाब विचारण्यासाठी. त्यांनी मला शिवीगाळ केली, माझ्या तोंडून पण शिवीगाळ केली त्याला. आणि त्याला त्यांनी मला बोलावून घेतलं अजय मानेनी. आणि <clears throat> पाण्याच्या टाकीजवळ अजय माने, रंगा माने आणि अजय मानेचा मुलगा अनुज माने यांनी स्टंप आणि बांबू ह्याच्यानी मला व माझ्या मित्राला सुशील बबन गाडगे याला बेदम मारहाण केलं. आता माझ्या पायाला दोन क्रॅक आहेत, मग नाकाला फ्रॅक्चर आहे. आणि परत ते आज सकाळी आमच्या लोकांना भेटून असं सांगतात की आम्हाला कोण अटक करू शकत नाही, आमच्या डोक्यावर मोठ्या व्यक्तीचा हात आहे, आम्ही खून जरी केला तरी प्रशासन काय करू शकत नाही. आणि आता आपल्या खेड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल के केलेली आहे. आता दोन दिवस झाले त्या पोलीस प्रशासन अजून त्यांना अटक करत नाही आहे. आणि याच्यापुढं जर माझ्यावर किंवा माझ्या परिवारावर काय जर होत असेल, म्हणजे माझं काय बरं वाईट झालं तर ह्याला जबाबदार अजय माने, रंगा माने आणि अनुज माने असतील.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांचा सुवर्ण महोत्सवी वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मनसे प्रवक्ते प्रकाश महाजन यांच्यासह राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष बाबाजीराव जाधव आणि खेड शहरातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. भरणे नाका येथील हॉटेल बिसू येथे हा सुवर्ण महोत्सवी वाढदिवस सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या वाढदिवसाचं औचित्य साधून खेड शहरातील पूर समस्येवर मात करण्यासाठी आणि नागरिकांना मदत करण्यासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या तीन बोटींचा लोकार्पण सोहळा देखील या वेळेला पार पडला.
शहरातील अल्सफा वेलफेअर फाउंडेशन, सोनाराळी मित्रमंडळ आणि कुंभारवाडा परिसरातील नागरिकांना पुरातून मदत करण्यासाठी उपयोगी येणारी बोट देण्यात आली. बशीरभाई हजवानी यांच्या माध्यमातून या बोटींची उपलब्धता मनसे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर यांनी खेड शहरासाठी करून दिली. तसेच यावेळी तालुक्यातील वेरळ येथे हनुमान मंदिरासाठी साऊंड सिस्टीम देखील भेट स्वरूपात देण्यात आली. खेड शहरातील नागरिक, मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते.
दरवर्षी पूर येतो आणि पुरामध्ये अनेक माणसं पुरामध्ये अडकतात आणि मग सातत्यानं हरणेवरनं बोट आणा किंवा मग रत्नागिरीतनं बोट आणा, असं करून रात्र होते आणि मग माणसांची सुटका होत नाही. मी नगराध्यक्ष असताना ह्या थोड्याशा गोष्टी मला जाणवल्या. शासकीय कोट्यातनं बोटी मिळवताना थोडीशी अडचण होते. मग मी विचार करून आमच्या खेडमध्ये काही तरुण मंडळाचे कायम रेस्क्यू ऑपरेशन करतात, म्हणजे आपत्कालीन परिस्थितीमध्ये पुढे येऊन काम करतात, त्यांना बोटी द्याव्या यासाठी मी प्रयत्नशील होतो.
मला इथं थांबावं लागणार आहे, कारण की आणि बोट आहे, असं काय अरे मी काय करू सांग ना, मी काय फोटोग्राफर नाही, मोबाईल फोटोग्राफर नाही.
आणि मग हा विचार मी आमचे खेडचे दानशूर व्यक्ती आहेत आमचे बशीरभाई हजवानी यांच्या समोर मी ही विचार मांडला.
साहेब जरा तुम्ही.
त्यांनी क्षणाचाही विलंब केला नाही आणि आपल्याला तीन बोटी उपलब्ध करून दिल्या. त्या बशीरभाई हजवानींसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन देत. खर तर ही इच्छा माझी अनेक दिवसांची होती, ती एका क्षणामध्ये त्यांनी मंजूर केली. मी ज्या आमच्या सगळ्या लोकांना ही देणार आहे त्याच्यामध्ये हे तीन मंडळ आहेत, जे म्हणजे आमच्या मोहल्ल्यामध्ये आमची सगळी मंडळ, ती अल सफा जे असोसिएशन आहे, मित्र त्यांचं सगळं ते युनिट आहे, त्या सगळ्या मी त्यांच्या सदस्यांना व्यासपीठावरती बोलवतो. अल सफा वेलफेअर असोसिएशनचे सगळे सदस्य आपण कृपया व्यासपीठाकडे या, त्यांचा सत्कार करण्याची विनंती मी महाजन साहेबांना या ठिकाणी करतो. यानंतर ओम चैतन्य मारुती मंडळ जे आहे आपल्या कुंभारवाड्यावरती, त्यांना व्यासपीठावरती बोलवतो. आपण सर्वांनी व्यासपीठाकडे या. यानंतर जर जोरदार टाळ्या होतील या सगळ्या मंडळासाठी. यानंतर तिसरा आहे जे बाजारपेठेमध्ये मंडळ आहे आमचं सोनाराळी मित्र मंडळ, यांना आपण ही बोट देतो. ही मध्यवर्ती ठिकाणी राहील. शहराच्या एका दक्षिण साईडला, उत्तर साईडला आणि मध्य साईडला.
भारतीय नौदलाकडून राईड ऑफ मार्क्स he bike rally दोन ते अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत आयोजित करण्यात आली. शाळा आणि तंत्रनिकेतन महाविद्यालयातील विद्यार्थी तसेच नागरिकांसोबत संवाद साधणे, राष्ट्र उभारणीमधील भारतीय नौदलाची भूमिका आणि जबाबदाऱ्या, करिअरचं संभाव्य पर्याय याबाबत जागरूकता निर्माण करणं आणि याकरता नौदलाकडून विविध उपक्रम राबवण्यात येतात. त्याचाच एक भाग म्हणून या रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. या रॅलीचा प्रवास आठ शहरातून एक हजार पाचशे ऐंशी किलोमीटर होणार आहे.
दोन डिसेंबर रोजी मुंबई ते दापोली असा प्रवास करून तीन डिसेंबर रोजी दापोली येथे मुक्काम आहे. चार डिसेंबर रोजी दापोली ते रत्नागिरी असा प्रवास करून पाच डिसेंबर रोजी रत्नागिरी येथे मुक्काम आहे. सहा डिसेंबर रोजी रत्नागिरी ते गोवा असा रॅलीचा मार्ग आहे. भारतीय नौदलातील महिला अधिकारी आणि अग्निवीर यांच्यासह अठरा मोटारसायकल चालक या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत, असं कमांडर क्षेत्रीय सिव्हिल सेना अधिकारी अभिषेक कारभारी यांनी कळवलंय. रत्नागिरी नगर परिषद हद्दीतील विविध पुतळ्यांची रेडिओग्राफी करण्याचे असल्याने परिसरामध्ये रेडिएशन होऊ शकतं, त्यामुळे सदरच्या पुतळ्याच्या ठिकाणी व्यक्ती किंवा जनावर यांना इजा होण्याची संभावना जास्त असते. सुरक्षिततेसाठी दिनांक दोन ते पाच डिसेंबर रोजी मध्यरात्री एक ते चार वाजेपर्यंत रस्ता आणि रहदारी बंद करण्यात येते, असे आदेश अपर जिल्हा दंडाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी आज दिले. या आदेशात म्हटलंय, पोलीस अधीक्षकांकडील प्राप्त अहवालात त्यांनी दोन डिसेंबर ते पाच डिसेंबर रोजी मध्यरात्री एक ते चार वाजेपर्यंत नगर परिषद हद्दीतील विविध पुतळ्यांची रेडिओग्राफी करण्याकामी पुतळ्यांच्या परिसरातील रस्ते बंद करण्यास हरकत नाही असा अभिप्राय दिलाय. वाहतुकीची कोंडी टाळण्याकरता आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरता दिनांक दोन ते पाच डिसेंबर दोन हजार चोवीस मध्यरात्री एक ते चार वाजेपर्यंत रत्नागिरी नगर परिषद हद्दीतील विविध पुतळ्यांची रेडिओग्राफी करण्याची असल्याने हे काम करताना परिसरामध्ये रेडिएशन होऊ शकतं, त्यामुळे पुतळ्याच्या ठिकाणी व्यक्ती किंवा जनावर यांना इजा होण्याची संभावना जास्त असल्याने हे रस्ते बंद करण्यात येत आहेत. वाहतुकीची कोंडी होऊन कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरता योग्य नियोजन करण्यात यावं. वाहतूक नियमाबाबत जनतेस माहिती मिळावी या दृष्टीने मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी कलम एकशे सोळा प्रमाणे वाहतुकीची चिन्ह उभारण्याची कार्यवाही पोलीस विभागानं करायची आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी घाटाला पर्यायी असणाऱ्या बोगदा मार्गावरील भोगाव हद्दीत गर्डर टाकण्याचं काम सुरू असल्याने महामार्ग प्रशासन आणि एल अँड टी प्रशासनाकडून कशेडी बोगदा मार्गे होणारी वाहतूक बंद करण्यात आली होती. मात्र आता पुन्हा हा बोगदा सुरू करण्यात आलाय. कशेडी बोगद्यामार्गे जाणाऱ्या नवीन मार्गावर गर्डर टाकण्याचं काम सुरू असल्यानं वाहतूक जुन्या मार्गावरून कशेडी बंगल्यामार्फत वळवून सुरू करण्यात आली होती. मात्र एका मार्गिकेचे गर्डर टाकण्याचं काम पूर्ण झाल्याने कशेडी बोगदा सर्व वाहनांसाठी खुला करण्यात आला असल्याची माहिती कशेडी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे police head constable Shankar Kumbhar व रामागडे यांनी दिली आहे. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगदा या नवीन मार्गावरून एस टीसह ट्रक, टेम्पो, कारसह अवजड वाहनांची वाहतूक सुरू करण्यात आली आहे. कशेडी बोगदा मार्गे वाहतूक सुरू झाल्याने वेळेसह इंधनाची बचत होऊन प्रवास सुखकर होत असल्याने सर्वच वाहन चालक या मार्गाने जाणं पसंत करतात. त्यामुळे जुन्या महामार्गावरील रहदारी कमी झाली आहे. जुन्या मार्गावरील कशेडी बंगला पंचक्रोशी येथील स्थानिक नागरिक आणि प्रवाशांना जाण्या येण्यासाठी वाहनं मिळत नसल्याने या विभागातील प्रवाशांकडून नाराजीचा सूर उमटतोय. किमान चिपळूण खेड महाड आगारातील एस टी बसेस या कशेडी बंगला मार्गे सोडण्यात याव्या अशी मागणी या विभागातील नागरिकांकडून केली जाते. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर पराभूत उमेदवारांकडून मतदान यंत्र संदर्भात आक्षेप घेतले जात आहेत. जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या अकरा उमेदवारांनी मतदान यंत्राच्या तपासणीसाठी जिल्हा निवडणूक शाखेकडे अर्ज केले. पंचेचाळीस दिवसानंतर या मतदान यंत्राची तपासणी करण्यात येणार असून त्यावेळी मतदान यंत्र निर्मिती करणाऱ्या भारत इलेक्ट्रॉनिक लिमिटेड कंपनीचे अभियंते, उमेदवार आणि निवडणूक शाखेतील अधिकारी उपस्थित राहणार आहेत. मतमोजणीच्या दिवशी आक्षेप घेतल्यानंतर फेर मतमोजणी करता येते. यानंतर आक्षेप घेतल्यास फेर मतमोजणी होत नसल्याचं जिल्हा निवडणूक शाखेकडून स्पष्ट करण्यात आलंय. मतदान यंत्राबाबत काही तक्रार असल्यास त्याविरोधात निवडणूक शाखेकडे अर्ज करता येतो. शुक्रवारी एकोणतीस नोव्हेंबर हा शेवटचा दिवस होता. जिल्ह्यातील अकरा मतदारसंघातील अकरा पराभूत उमेदवारांमध्ये शिरूरमधील अशोक पवार, बारामतीतील युगेंद्र पवार, हडपसरमधील प्रशांत जगताप, चिंचवडमधील राहुल कलाटे, खडकवासलामधील सचिन दोडके, पर्वतीमधील अश्विनी कदम, भोसरीमधील अजित गव्हाणे तर दौंडमधील रमेश थोरात यांचा यामध्ये समावेश आहे. तर पुणे कॅन्टोन्मेंटमधील रमेश बागवे, पुरंदरमधील संजय जगताप आणि भोरमधील संग्राम थोपटे यांनीही अर्ज केला आहे. हा अर्ज करताना संबंधित मतदारसंघामधील एकूण मतदान केंद्रांच्या पाच टक्के यंत्राची पडताळणी केली जाते. ही यंत्रे उमेदवाराकडून सुचवली जातात. या मतदान केंद्रातील यंत्राची पडताळणी करण्यासाठी प्रत्येकी बेचाळीस हजार पाचशे रुपये अधिक अठरा टक्के जी एस टी आकारून एकूण सत्तेचाळीस हजार दोनशे रुपये आकारले जातात. त्यानुसार या सर्व उमेदवारांनी चौसष्ट लाख सहासष्ट हजार चारशे रुपये जिल्हा निवडणूक शाखेकडे जमा केले आहेत. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतमोजणीवेळी एखाद्या उमेदवारानं दोन तासाच्या आत आक्षेप घेतल्यास फेर मतमोजणी घेण्यात येते. त्यानंतर आक्षेप आल्यास व उमेदवार न्यायालयात गेल्यास फेर मतमोजणी घेण्यात येते. त्यासाठी सर्व मतदान यंत्रामधील मतांची माहिती पंचेचाळीस दिवसांसाठी सुरक्षित ठेवली जाते.
मात्र त्यानंतर मतदान यंत्राच्या सत्यता पडताळणीबाबत आक्षेप आल्यास न्यायालयीन प्रक्रियेसाठी राखून ठेवलेल्या पंचेचाळीस दिवसानंतर संबंधित मतदान यंत्रामधील माहिती नष्ट करून नवे चिन्ह टाकून एक हजार चारशे मते टाकून मॉकपोल घेतला जातो. त्यात व्ही व्ही पॅट मशीनमधील चिठ्ठ्यांची मोजणी केली जाते. कोणत्या चिन्हाला किती मते मिळाली याची पडताळणी केली जाते. विना हेल्मेट दुचाकीस्वार व सहप्रवासी यांचे अपघात आणि त्यात मृत्युमुखी तसेच जखमी होणाऱ्यांच्या संख्येत मोठ्या प्रमाणावर वाढ होत असल्यामुळे राज्यातील रत्नागिरीसह प्रमुख पंचेचाळीस शहरांमध्ये दुचाकीस्वारांसह पाठीमागे बसणाऱ्या सहप्रवाशाला देखील हेल्मेट बंधनकारक करण्यात आलंय. याबाबतचे आदेश वाहतूक विभागाचे अप्पर पोलीस महासंचालक अरविंद साळवे यांनी दिले. विधानसभा निवडणुकीनंतर त्वरित हा आदेश काढण्यात आलाय. त्यामुळे दुचाकी स्वारांनी हेल्मेट सक्ती करण्याविषयी रोष व्यक्त केलाय. आतापर्यंत केवळ विना हेल्मेट असलेल्या दुचाकी चालकांवर कारवाई करण्यात येत होती. आता मात्र सहप्रवाशावर देखील कारवाई केली जाणार आहे. त्यासाठी वाहतूक पोलिसांच्या ई चलन मशीनमध्ये बदल करण्यात आलाय. केवळ सहप्रवाशावर कारवाई करण्याची तरतूद त्यात करण्यात आल्याचं महासंचालकांनी काढलेल्या पत्रात नमूद करण्यात आलंय. सध्या विना हेल्मेट वाहन चालकावर सीसीटीव्ही मार्फत कारवाई केली जाते. पाचशे रुपये दंड, तीन महिने परवाना निलंबन. मोटारसायकलस्वार आणि त्याच्या पाठीमागे बसलेल्या व्यक्ती यांनी मोटारसायकल चालवत असताना हेल्मेट वापरणं वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी कलम एकशे एकोणतीस सह एकशे चौऱ्याण्णव अन्वये बंधनकारक आहे. विना हेल्मेट मोटारसायकल चालवल्यास मोटार वाहन कायद्यामध्ये पाचशे रुपये दंड, तीन महिन्यासाठी वाहन परवाना निलंबित करण्याची तरतूद करण्यात आली. महाराष्ट्र नवनिर्माण सेना खेड तालुका संपर्क कार्यालयाचं उद्घाटन मनसे प्रवक्ते प्रकाश महाजन यांच्या हस्ते शुक्रवारी सायंकाळी मोठ्या उत्साहात पार पडलं. मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून तालुका प्रमुख निलेश बामणे यांनी तालुक्यातील भरणे येथे या कार्यालयाचा उद्घाटन सोहळा आयोजित केला होता. यावेळी मनसे प्रवक्ते प्रकाश महाजन यांनी तालुका अध्यक्ष निलेश बामणे आणि माजी नगराध्यक्ष वैभवजी खेडेकर यांचं कौतुक करत त्यांच्या पाठीवर अभिमानाची थाप दिली. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत राज्यात मनसे पक्षाला एकही जागा जिंकता आली नाही, त्यामुळे मनसैनिक निराश झाले असून अशा प्रकारे जनसंपर्क कार्यालय उघडून समाजसेवा करण्याचं धाडस निश्चित कौतुकास्पद असल्याची बाब त्यांनी यावेळी सांगितली. पक्षाच्या कठीण काळात पक्ष उभारण्यासाठी आणि मजबूत करण्यासाठी मोठ्या धाडसाच्या निर्णयाचं त्यांनी यावेळी कौतुक केलं. तालुक्यातील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी या कार्यालयाचा उपयोग होणार असून जनसंपर्क कार्यालयाचं महत्त्व वेगळं सांगण्याची गरज नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी मनसे राज्य सरचिटणीस वैभवजी खेडेकर, तालुका प्रमुख निलेश बामणे, शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे, नंदू साळवी, प्रसिद्धी माध्यम प्रमुख अंकुश मिर्लेकर यांच्यासह कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पण आज एका गोष्टीचा मला असा आनंद वाटतो की वैभवनं सुरुवात केली. कुठलाही कुठलीही लढाई शेवटची नसते जोपर्यंत आपण हत्यार टाकत नाही. आज वैभव तू हत्यार पुन्हा बाहेर काढलास. हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं आज एक खेड तालुक्याचं तू कार्यालय सुरू करून हे दाखवून दिलं की एक निवडणूक हरल्यावर कुठला पक्ष संपत नाही. मी त्याही पुढे जाऊन म्हणेन की ज्या पक्षात वैभव खेडेकर सारखे कार्यकर्ते आहेत त्याला कोणी संपू शकत नाही. याची नोंद कुणी घेऊ न घेऊ, पण मी आज निश्चित घेतली. आणि मला असं वाटतं की हे जी काही आपण छोटीशी ज्योत उभा केली, नक्कीच या सगळ्या धक्क्यातून आपल्या पक्षाला, आपल्या कार्यकर्त्याला एक तू नवीन संजीवनी दिलीस, याबद्दल तुझे कौतुक, तुझं धन्यवाद, तुझा आभार व्यक्त करावे तेवढे थोडे आहेत. तुम्हा उभयतांना मी एवढाच आशीर्वाद देऊ शकतो की तुम्हाला चांगलं आरोग्य लाभो, तुमच्या जीवनाला स्थैर्य लाभो आणि मनाला शांती लाभो, एवढीच ईश्वराजवळ प्रार्थना करतो. धन्यवाद.
खेड एच पी बुटाला गॅस आणि H P C L company यांच्या मार्फत गॅस वापरासंदर्भात जनजागृती व्हावी म्हणून विद्यार्थ्यांसाठी माहिती आणि कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेमध्ये सातारा एरिया मॅनेजर चंद्रकांत निमेश हे मार्गदर्शक म्हणून आले होते. H P Butala gas dealer खेडचे मालक श्री अमोल भाई बुटाला, श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल खेडचे प्रभारी मुख्याध्यापक उत्तम कांबळे सर, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी या कार्यशाळेसाठी उपस्थित होते. श्री कांबळे सर यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक, कार्यशाळेचा उद्देश विशद केला, तर श्री अमोलभाई बुटाला यांनी गॅस वापरताना घ्यायची काळजी, उपाययोजना आणि आपत्कालीन परिस्थितीमध्ये करायचे फोन या संदर्भात माहिती दिली. सातारा एरिया मॅनेजर चंद्रकांत निमेश यांनी दोन व्हिडिओच्या माध्यमातून गॅस सुरक्षा संदर्भातील माहिती दिली आणि अनेक शंकांचं निरसन केलं.
संजय बुटाला यांनी आपल्या मनोगतात एच पी बुटाला गॅस खेड यांचं चाललेलं कार्य आणि ग्राहकांजवळ त्यांचे असणारे असणारे जिव्हाळ्याचे संबंध विशद केले आणि गॅस संदर्भातील आपली जबाबदारी अमोलभाई बुटाला किती चांगल्या प्रकारे पार पाडतात हे समजावून सांगितलं. प्रश्नोत्तरांच्या वेळेत अमोलभाई बुटाला यांनी विद्यार्थ्यांना अनेक प्रश्न विचारले. त्या सर्व प्रश्नांची अचूक उत्तरं दिल्याबद्दल मुलांना बक्षीस देऊन त्यांचं कौतुक करण्यात आलं. कार्यक्रमाच्या शेवटी एच पी बुटाला गॅसचे मॅनेजर त्र्यंबकर यांनी गॅस चालवताना वापरण्यात येणाऱ्या वस्तू याची माहिती दिली. शेवटी पर्यवेक्षिका लोखंडे मॅडम यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन किशोर धुत्रे सर यांनी केलं. या कार्यक्रमासाठी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका आणि दोनशे तीस विद्यार्थी सहभागी झाले. विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना गॅस संदर्भात दिलेल्या माहितीमुळे सर्वांनी एच पी बुटाला यांचे आभार व्यक्त केले. खेड शहरातील बजमये इमदादियाच्या M I B girls high school and junior कॉलेजमधील विद्यार्थिनींनी राष्ट्रीय स्पर्धेत भाग घेऊन उत्तम यश प्राप्त केलंय. एकोणीस विद्यार्थिनींनी सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदक मिळवलं. शाळेला उत्कृष्ट पुरस्कार प्राप्त झाला. यशस्वी विद्यार्थिनींना प्रशालेतील शिक्षक विजय मोहिते, नझीमा महाते आणि स्नेहल खेडेकर यांचं मार्गदर्शन लाभलं. या सर्वांचं संस्थाध्यक्ष A R D Khatib sir, सर्व संस्था सदस्य, मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर मॅडम, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि शिक्षणप्रेमी जनतेनं अभिनंदन केलंय. याचबरोबर वेळ झाली इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.